झालं का चालू? नमस्कार मित्रांनो, कदम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर महाराष्ट्रात आपण शेती, शेतीविषयी इतर उद्योग बी बघितले, बैल शर्यती बघितल्या, तर आता श्वान म्हणजे जी Greyhound आहे याला एक आपण चांगला आता दिवस आले ती, तर सरांच्याकडून माहिती घेऊया याच्यामध्ये कसं आहे. तर सर पहिला तुमचा परिचय सांगा एकदा.
नमस्कार, मी पत्रकार संदीप जाधव. शुभ्रा महाराष्ट्र चॅम्पियन शुभ्राचा मालक म्हणून मी महाराष्ट्रामध्ये श्वान शर्यतीमध्ये परिचित आहे.
तर सर मला एक सांगा, आता तुमचं तर नाव पूर्ण महाराष्ट्रभर आहेच, पण आता ह्या जी नवीन आहेत किंवा नवीन उतरतात ह्यांच्यासाठी आपण करू की ह्याचं आत्ताचं जी सध्याची कंडिशन आहे या जे आपलं ग्रेहाऊंडची शर्यत असो किंवा त्याचं संगोपन ह्याविषयी मला सांगा, याचं युवा वर्गाचं काय आता सध्याचं?
सध्याला महाराष्ट्रामध्ये श्वान शर्यती दिवसेंदिवस वाढत आहेत. श्वानांच्या शर्यतींना एक मोठं ग्लॅमर तयार झालेलं आहे आणि ग्लॅमर होण्याची कारणं अनेक आहेत. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब किंवा इतर जी काय सोशल मीडिया आहे ह्याच्या माध्यमातून या शर्यतीने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचत आहेत. त्याचबरोबर युवा वर्ग या क्षेत्राकडं आकर्षिला जातो आहे. युवा वर्गाला माझं सांगणं आहे की ठीक आहे, तुम्ही तुमचं शैक्षणिक करिअर करून घरची कामं करून श्वान शर्यतीत सहभागी व्हायला काय हरकत नाही. कुणी करिअर म्हणून जरी बघत असेल तरी काय हरकत नाही, कारण तुम्ही इतर मार्गानं वाम मार्गानं काहीतरी वेडवाकडं करण्या करून किंवा व्यसनाधीन होण्यापेक्षा तुम्हाला जर श्वान शर्यतीचा जर व्यसन लागलं तरी इतर व्यसनांच्यापेक्षा हे व्यसन निश्चितपणानं हानिकारक नाही, झाला तर फायदाच होईल. कारण श्वानांच्यावरती काम करत असताना, श्वानांची मेहनत घेत असताना आपलाही स्वतःचा तेवढाच व्यायाम होत असतो. कारण ज्या ज्यांच्या ज्यांच्याकडे जे श्वान आहेत आणि जे स्वतःच्या श्वानावरती काम करतात त्यांचं आरोग्य माझ्या अनुभवानुसार उत्तम आहे.
तर सरांनी तुम्हाला आता युवा लोकांबद्दल ही माहिती सांगितली, तर सर मला आता सांगा यांच्या संगोपनाची काय म्हणजे एक वेगळं काय असतंय का बाबा कुत्रा आपण पंजाबमध्ये आणतोय किंवा इम्पोर्ट आहे, काय करायचं?
मी पार्ट प ए वनमध्ये सांगितलं की तुम्ही जातीवंत श्वानाची निवड करत असताना त्या पिल्लाचे आईवडील पळालेले आहेत, पहिल्या पाचमध्ये नंबर त्यांनी मिळवलेले आहेत, पाचपेक्षा जास्त नंबर मिळवलेले आहेत, अशा आईवडिलांच्या पिल्लांची निवड करायची. साधारणपणे पंचवीस दिवसात ते पस्तीस दिवसापर्यंत पिल्लू हे तुमच्या घरी येत असतं. तुम्हाला प्रामुख्यानं पिल्लाचं वय चार महिने पूर्ण होईपर्यंत फार संघर्षाचा आणि कटाक्षानं काळजी घेण्याचा काळ असतो तो, कारण तुम्ही त्यात नवीन असता, पिल्लाच्या खाण्याविषयी तुम्हाला काही माहिती नसते. मी थोडक्यात सांगेन की पिल्लू आणल्यानंतर तुम्हाला काय काळजी घ्यायची. सुरुवातीच्या काळामध्ये पंचवीस ते पस्तीस दिवसाचं पिल्लू तुम्ही घरी आणलं की त्याला डाएट काय द्यायला पाहिजे, हा सगळ्यांच्या पुढं प्रामुख्यानं प्रश्न असतो.
तर सुरुवातीला तुम्ही शेळीचं, देशी गाईचं किंवा संकरित गाईचं हे हलकं दूध असतं, ह्याच्यामध्ये पंचवीस टक्के पाणी आणि पंच्याहत्तर टक्के दूध असं मिश्रण त्यांना सुरुवातीच्या काळात द्यायचे. त्यानंतर थोडे दिवस, आठ दहा दिवसाच्या काळात त्यांना सेरेलॅक आणि डॉग फूडवरती शिफ्ट करायचं आहे. जे पिल्लांसाठी डॉग फूड येतं ते तुम्ही पस्तीस दिवसाच्या पुढं देऊ शकता, त्याला आपण स्टार्टर म्हणतो. तुम्ही मी एखाद्या कंपनीचं नाव घेणार नाही, कारण का त्या कंपनीची ॲडव्हर्टाईज केली किंवा त्याच्यासाठी मी काहीतरी मोबदला घेतला असा त्याचा अर्थ होईल. तुम्ही याबाबत हुशार आहात, तुम्ही यूट्यूबवरती गुगलवरती सर्च करा कोणत्यामध्ये प्रोटीन, फॅट्स आणि कार्बोहायड्रेट्स जास्त आहेत, फा फायबर जास्त आहे, आणि जे दर्जेदार असेल तुमच्या अभ्यासाप्रमाणे नजीकच्या डॉग स्पेशलिस्टकडून माहिती घ्या आणि त्या अनुषंगानं तुम्ही त्याला स्टार्टरवर शिफ्ट करा किंवा फूड चालू करा. दुसरी गोष्ट आहे, पिल्लू पाळल्यानंतर तुम्हाला चार महिन्याचं ते सहा महिन्याचं होईपर्यंत प्रत्येक पंधरा दिवसाला डिवर्मिंग म्हणजे त्याच्या जंताचं निर्मूलन करायचे, ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्याचं व्हॅक्सिनेशन, कारण तुम्ही व्हॅक्सिन केलं तरच तुमचं कुत्रं आजारातून बचावतं, अन्यथा त्याला नऊ आजार होतात श्वानांना प्रामुख्यानं. तसे महाराष्ट्रात सातच होतात, पण सात आजारांवरती एक लस आहे, सेवन इन वन म्हटलं जातं त्याला. त्या अनेक कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये फायझर आहे, इंट्रावेट आहे, अनेक कंपन्या काम करत आहेत. तर त्यातली कुठली the G chain cold chain maintain केली असेल आणि जो अधिकृत विक्रेता आहे त्याच्याकडून लस घ्या आणि ती लस साधारणपणे पंचेचाळीस दिवसाचं पिल्लू झालं की पहिली लस द्या, त्यानंतर चार आठवड्यांनी दुसरी बूस्टर डोस द्या. त्या बूस्टर डोसबरोबर तुम्ही त्याला अँटी रॅबीजचंही वॅक्सिन करून घ्या, जेणेकरून पिसाळलेलं कुत्रं तुमच्या कुत्र्याला चावलं तर तुमच्या कुत्र्याला त्रास होणार नाही आणि तुमच्या कुत्र्याचा दात जरी खेळताना इतर नक्की लागली तर मालकाला किंवा मालकाच्या संबंधित किंवा अनुषंगानं तुमच्या कुटुंबात येणाऱ्या व्यक्तीला त्या गोष्टीचा उपद्रव होणार नाही. तर हे झालं वॅक्सिनचं. त्यानंतर त्याचं संगोपन आहे ते खाद्य. आता प्रत्येक माणसाची जशी प्रकृती वेगवेगळी असते तशी प्रत्येक श्वानाची प्रकृती वेगळी असते. जरी एकाच आईवडिलांची मी दोन पिल्लं ठेवली असतील तरी त्यांच्याही आवडीनिवडी वेगळ्या असतात. हे महत्त्वाचं श्वान मालकानं समजून घेतलं पाहिजे. एखादं पिल्लू दूध आवडीने खाईल, एखादं पिल्लू डॉग फूड आवडीने खाईल, एखादं पिल्लू वे विशिष्ट कंपनीचं डॉग फूड आवडीने खाईल, एखादं पिल्लू सरसकट डॉग फूड आवडीनं खातं. तर त्याचा लिव्हरचा स्टॅमिना, त्याची पचवण्याची क्षमता ह्या गोष्टीवर त्या कुत्र्याचं खाद्याचं नियोजन अवलंबून असतं. आणि मग त्यावरती प्रत्येक मालकानं आपापला ठोकताळा तयार करायचा आहे. एखाद्या कुत्र्याची प्रतिकारशक्ती चांगली असते, आजाराला बळी पडत नाहीत, पण एखादं श्वान पिल्लू असं असतं की दिसायला तंदुरुस्त असतं पण ते वेळोवेळी आजारी पडतं.
तर ह्यासाठी तुम्हाला सेवन इन वन किंवा नाईन इन वन वॅक्सिन करून घेणं अत्यंत गरजेचं आहे.
एक मध्ये सर तुम्हाला विचारतो, या वॅक्सिनसाठी खर्च काय असतो बाबा, जास्त असतो का मिनिमम असतो का?
हं, वॅक्सिन हे कंपनी त्याचे दर असतात त्या कंपनीनुसार असतात. वॅक्सिनचे दर साधारणपणे चारशेपासून नऊशेपर्यंत असतात. आणि जे रक्षा रॅब म्हणून येतं अँटी रॅबीज, ते साधारण पन्नास ते शंभर रुपयाला वॅक्सिन मिळतं.
सरकारी दवाखान्यात असं काय देतात का आपल्याला काय यात संबंधी?
सरकारी दवाखान्यात रॅबीजसाठी एक सप्ताह असतो वर्षातून एकदा, त्यावेळी त्यांचा शासनाचा उपक्रम असतो.
बरं.
अशा वेळी फक्त अँटी रॅबीज तुम्हाला फ्री मिळतं, अन्य वॅक्सिन तुम्हाला मेडिकल स्टोअर्स म्हणून खरेदी करावे लागतात.
हं. बरं, आता ह्याच्यामध्ये जे आपलं तुम्ही त्याचा डाएट सांगितला, त्याचं परत रनिंग जे आपण घेतो प्रशिक्षण, ह्याच्या संबंधी काय करायचं अजून?
प्रामुख्यानं सहा महिन्यापर्यंत तुम्हाला तंदुरुस्त श्वान श्वानाचं पिल्लू तयार करायचे आणि तदनंतरच्या काळामध्ये त्याचं प्रशिक्षण सुरू करायचे. प्रशिक्षण सुरू करत असताना पहिल्यांदा त्याला डेली मैदानावरती खुल्याला खुल्या मैदानामध्ये मोकळं सोडून फिरवून त्याच्या मसल्स आणि हाडं मजबूत केली पाहिजेत, जेणेकरून पैलवान ज्यावेळेस कुस्ती करायला जातो मैदानात त्याच्या अगोदर तो तालमीमध्ये रोज जाऊन मेहनत मारत असतो, म्हणजे जोर बैठक्या इतर एक्सरसाइज असा व्यायाम असतो. तसंच श्वानांनासुद्धा त्याच्या चारी पायांनी धावायचं असतं आणि त्याच्यामध्ये स्टॅमिना तयार करत असतो. तर त्याच्यासाठी डेली त्याला व्यायाम दिला पाहिजे. त्याच्या मसल्स स्ट्रॉंग असतील तर त्याचा स्पीड वाढेल. आणि ह्याच्यासाठी मग तुम्ही ज्यावेळी मोठ्या श्वानांना साधारण नऊ दहा बारा महिन्याच्या श्वानांना प्रॅक्टिससाठी ट्रॅक रेस दिली जाते, अशा ठिकाणी सहा महिन्याच्या पिल्लांना नेऊन तिथं दाखवायला पाहिजे की हे श्वान इतर पळतायत, त्यांना दाखवायचं. जशी क्रिकेट पाहताना आपण टी व्हीवरती किंवा ग्राउंडवरती जाऊन लहानपणी मुलं पाहतात की बॅट कशी धरायची, पॅड कसं बांधायचं, बॉल कसा फेकायचा, ह्या गोष्टी बघून शिकल्या जातात. तसे पिल्लांनाही ते दाखवलं जातं. त्यांच्या पुढूनही कार्टून फिरवायचा, त्यांना पकडण्यासाठी आतूनच एक उपजत त्यांची ती आवड असते. त्याच्यापुढं कागद, फडकं, बाटली असं काहीही फिरवलं तर ते पकडण्यासाठी धावत असतं. ही ग्रेहाऊंडचं वैशिष्ट्य आहे, त्याच्यात तो रक्तातला गुणधर्म आहे. आणि शंभरपैकी नव्वद पिल्लं ही कार्टूनच्या मागं धावत असतात. दहा पिल्लांमध्ये अशी काही जेनेटिक किंवा अनुवंशिकता असते की त्यांना तेवढं अट्रॅक्शन नसतं त्या गोष्टीबद्दल, धावणाऱ्या गोष्टीबद्दल. आणि मग ते नापास म्हणून त्यांना बाजूला ठेवून त्यांना घरगुतीचं वापरायचं, त्यांना श्वान शर्यतीसाठी नापास झालेत म्हणून त्यांच्यावर जास्त खर्च करायचा नाही, असा माझा अनुभव आहे.
म्हणजे असं पण होऊ शकतं की एखादं कुत्रं एवढा खर्च करून श्वान जर आपण आणला तर तो पळणार पण नाही, असं पण होऊ शकते.
माझा स्वतःचा अनुभव सांगतो. मी म पंजाबमधून नंबर एक त्या श्वानाचं नाव घेत नाही, त्याची बदनामी होईल.
बरं.
तो माझा आवडता श्वान आहे. त्याचं मा पंजाब चॅम्पियन श्वानाचं पिल्लू पंचवीस हजार रुपये प्रमाणे दोन पिल्लं मी विकत घेतली. त्या पिल्लांची आईसुद्धा पंजाब चॅम्पियन होती. कालांतराने ती पुन्हा महाराष्ट्रात आली.
तर अशा आईवडिलांचं पिल्लू आणूनसुद्धा त्यांनी एकही ट्रायल रेससुद्धा पूर्ण केली नाही. म्हणजे स्टार्ट लाईनपासून फिनिश लाईनपर्यंत ते कधीही कार्टून मागं पळाले नाहीत. असं मला अपयशसुद्धा जीवनात आलेलं आहे. तरी अशा प्रसंगामध्ये न खचता पुन्हा एकदा नव्या उमेदीनं रेंजर नावाचा मी श्वान आणला त्याच चॅम्पियन कुत्र्याचा, आणि तो इथं महाराष्ट्रामध्ये चॅम्पियन झाला. आता त्याची सेकंड जनरेशन पण माझ्याकडे पळतात. झोलर नावाचा एक श्वान माझ्याकडे त्याचा पळतो आहे. त्यानंतर अप्सरा नावाची एक फिमेल आहे माझ्याकडं ब्लॅक कलरची, तीही पळते. आणि मी एक श्वान विनर नावाचा विकला, त्यांनी महाराष्ट्रामध्ये फर्स्ट फर्स्ट दोन ठिकाणी करवडी आणि शाळगाव या ठिकाणी फर्स्ट नंबर केलेत. एक वर्ष संगोपन करून मी एक वर्षानंतर माझ्याकडं अतिरिक्त श्वान झाले, त्यानंतर मी तो श्वान सेल केला.
अं, जसं मला एक विचारायचं होतं तुम्हाला सर, की ह्याच्यामध्ये डॉगचं काय रजिस्ट्रेशन असतंय का, की बाबा कुठं बेंगलोर वगैरे कुठं आहे का ह्याच्या संबंधी काय?
के सी I register म्हणून एक संस्था आहे भारतामध्ये, तर ते केरळला त्याचं ऑफिस आहे.
हं.
परंतु ज्या शो क्वालिटीचे म्हणजे जे श्वानांचं प्रदर्शन भरवलं जातं असे श्वान रजिस्टर केले जातात.
बरं बरं
माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रात आणि पंजाबमध्ये प्रामुख्याने रेस चालतात, पण हे श्वान बाहेरच्या देशात रजिस्टर असतात.
बरं.
त्यांची पेडिग्री निघते ऑनलाईन, त्यांच्या कानामध्ये इयर मार्क असतो, तो इयर मार्क गुगलवर टाकला की त्याचं पूर्ण रेकॉर्ड येतं. त्याच्या सात आठ पिढ्या मागच्या येतात की ते कुठल्या मूळ कुत्र्यापासून तयार झाले आणि त्याची आई वडील आजोबा पंजोबा खपर पंजोबापासून आणखी दोन पिढ्या मागं, असं सगळं रेकॉर्ड निघतं. परंतु इथं महाराष्ट्रामध्ये शर्यती आणि सौंदर्य स्पर्धा ह्या वेगवेगळ्या विषय असल्यामुळं धावणाऱ्या कुत्र्यांचं अतिशय नगण्य प्रमाणात रजिस्ट्रेशन केलं जातं. अगदी शंभरात एखादा कुत्रा रजिस्टर असेल, अन्यथा नव्याण्णव कुत्री विदाऊट रजिस्टर असतात. ती फक्त त्यांचं एकच काम आहे की तुम्हाला एक चांगला श्वान तयार करून मैदानात घेऊन जायचं आहे, आपली प्रवेश फी नोंदवायची आणि जसे लॉट्स पडतील त्याप्रमाणे म म लॉट्स पडतात आणि त्यानुसार खेळ तयार होतो. साधारणपणे समजा एकशे ऐंशी श्वान आले असतील तर त्यांच्या चिठ्ठ्या टाकल्या जातात बॉक्समध्ये आणि मग दोन दोनच्या जोड्या केल्या जातात. बाद जोडी जो जिंकला तो वर जातो आणि हरलाला बाहेर निघतो. मग पहिल्यांदा नव्वद फेरे, त्यानंतर पंचेचाळीस फेरे, त्यानंतर तेवीस फेरे, तेवीस नंतर बारा फेरे, बारा नंतर सहा, सहा नंतर तीन, तीन नंतर तीनमध्ये असं होतं की पहिला दुसरा पळतो, तिसऱ्याला बाय मिळते. मग पहिल्या दुसऱ्यातून जो जिंकतो आणि बायमध्ये तो एकटा सिंगल पळवून सोडलेला असतो, मग त्यांच्यामध्ये फायनल होतो. कधी कधी चार असतात, एक दोन तीन चार, मग पहिला दुसऱ्याशी आणि तिसरा चौथ्याशी पळतो. मग पहिलामध्ये एक जिंकतो आणि दुसऱ्या जोडीमध्ये एक जिंकतो. पहिल्यामध्ये जिंक जो सेमीफायनलला पहिल्याशी हरलाय त्याला तिसरा नंबर दिला जातो. म्हणजे फायनल जो करतो तो सेमीफायनलला ज्याच्याशी पळला त्याला तीन नंबर, आणि जो उपविजेता ठरला त्याच्याशी सेमीफायनलला पळाला तो चार नंबर, असा नंबर ठरवला जातो. तिसऱ्या किंवा चौथ्यासाठी शर्यत होत नाही. पहिल्या दुसऱ्यासाठी स्पे शर्यत झाली की त्यांच्या क्रमवारीवरती तिसरा आणि चौथा नंबर दिला जातो.
आता मला एक सांगा, शेवटीचा एक प्रश्न विचारतो तुम्हाला, जे नवीन सुरुवात करतो त्याला कमीत कमी किती खर्चापासून याच्यात पडता येईल या आपल्या म्हणजे शर्यतीमध्ये, शौक असो किंवा बिझनेस म्हणून एक उद्योग म्हणून?
नाही, सुरुवातीला ज्यांना श्वान शर्यतीमध्ये उतरायचं आहे त्यांना मा मी एक त्यांना सल्ला देईन की त्यांनी चार सहा महिने पहिल्यांदा श्वान शर्यती आणि श्वानांच्या संगोन संगोपनावरती अभ्यास केला पाहिजे. म्हणजे कुठंतरी मैदान बघितलं, कुठंतरी गाडी एक आल्टो नेलकरंजीसारख्या ठिकाणी आल्टो बक्षीस होती, त्यानंतर तिथं दोन नंबरला बुलेट बक्षीस होती, तीन नंबरला हिरो होंडा स्प्लेंडर गाडी बक्षीस होती. अशी एखादी शर्यत मोठी बघितली, ग्लॅमर तयार झाला आणि मग अंगात आलं तर त्याचा काय उपयोग नाही. तुम्हाला प्लॅन बनवावा लागेल. जर तुम्हाला ध्येय गाठायचं असेल, ह्या क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर उतावीळपणा अजिबात चालणार नाही. तुम्हाला शांत चित्तानं महाराष्ट्रातल्या नामांकित श्वानांची माहिती घेणं पहिल्यांदा, मग आपल्याला कोणता श्वान कसा पळाला आला आहे ह्याची माहिती घेतल्यानंतर कुठल्या फिमेलचं पिल्लू आपल्यासाठी योग्य वाटतंय याचा अभ्यास करणं, त्या पिल्लाचं संगोपन आपल्याला कसं करायचं ह्याचा प्लॅन तयार पाहिजे तुमच्याकडं, त्याच्या डाएटवरती होणाऱ्या खर्चाचं नियोजन पाहिजे. साधारणपणे तुम्हाला पंधरा हजारापासून पस्तीस हजारपर्यंत चांगल्या दर्जाचं पिल्लू मिळू शकतं आणि मग त्याच्यावरती एक वर्ष सांभाळायला एक तीस पस्तीस हजार रुपये खर्च आहे. तर साधारणपणे मैदानात पहिल्या दिवशी तुम्हाला हजर होईपर्यंत सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयांची आवश्यकता असते एक श्वान तयार करण्यासाठी.
पहिल्या दिवसापासून बाराव्या महिन्यापर्यंत
साधारण पंधरा महिन्यापर्यंत पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये तुमचा एक श्वान तयार होतो.
तेवढा मिनिमम खर्च आहे दर चांगल्या क्वालिटीमध्ये.
हां, दर्जेदार दर्जेदार श्वान, हां, चांगल्या क्वालिटीचा. आणि तुम्हाला ठीक ठीक काम करायचं असेल तर दहा हजार रुपयाचे पिल्लू पाळून एक पंचवीस हजार रुपये खर्च केला, पस्तीस हजारात तयार करून थोडं, जसं की तुम्ही नवीन गाडी शिकताय तर ते आल्टो किंवा ओमनी गाडीवरती तुम्ही शिकला आणि ती चार सहा महिने चालवली तर उत्तम राहतं. तुम्ही direct B M W Mercedes गाडी जर घेतली आणि ती गाडी कुठं रस्त्यातनं ताबा सुटून खाली रस्त्याच्या उतरली आणि त्याचा होणारा खर्च तुम्हाला सोसणार नसेल तर तुम्ही साधी गाडीवरती तुमचा हात साफ केला पाहिजे किंवा तुमचं प्रॅक्टिस केलं पाहिजे. तसं श्वान शर्यतीमध्ये सुद्धा तुमच्या आर्थिक बजेटनुसार तुम्ही त्यात उतरला पाहिजे. आणि असं काही नाही की धनदांडग्यांचीच श्वान पळतात, असं काही राहिलेलं नाही. अतिशय पारदर्शक या स्पर्धा होतात. तुम्ही बैलगाड्यांच्या शर्यती मॅनेज करू शकता, घोड्यांच्या शर्यती मॅनेज करू शकता, कारण का त्यावर असणारा चालक हा आमिषाला बळी पडू शकतो. पण परंतु श्वान शर्यतीमध्ये असं ना मात्र तीळ मात्र सुद्धा शक्यता नाही की तुम्ही ती शर्यत मॅनेज केली. कारण माझेच जर दोन श्वान फायनलला आले असतील तर मलाही माहीत नसतं ह्यातला कोणता परफॉर्मन्स चांगला करेल आजच्या दिवशी. दोन्हीमध्ये कोण जिंकल हे शेवटच्या क्षणापर्यंत समजत नाही. आणि इतक्या मायक्रो सेकंदमध्ये रेस होतात की कॅमेऱ्यात बघून बऱ्यापैकी म्हणजे एका रेसमध्ये वीस ते पंचवीस वेळा कॅमेरे तपासावे लागतात आणि कॅमेऱ्यात बघून अर्ध्या मिलीमीटरमध्ये ह्या शर्यती पडताळल्या जातात. त्याच्यावरती पाच पाच दहा दहा मिनटं अभ्यास केला जातो पंचांनी आणि मग निर्णय दिले जातात. एखाद्याचा निर्णय एखाद्या गरीब माणसाला किंवा गरीब श्वानप्रेमीला असं वाटलं की माझ्यावर अन्याय झाला आहे तर तो अपील करू शकतो, दाद मागू शकतो आणि त्याला न्याय मिळतो, असा माझा विश्वास आहे, मला खात्री आहे.
एक माहितीसाठी मजेदार प्रश्न म्हणून सर तुम्हाला विचारतो की डॉग रेसमध्ये नर निवडावा की मादी, म्हणजे रेसला कोण जास्त पळतं तुमच्या एवढ्या दिवसाच्या अनुभवानुसार?
हां, पळताना तर दोन्ही जास्त पळतात, परंतु त्यात दोन प्रकार आहेत. ज्यांना खरंच श्वान शर्यतच फक्त खेळायचे त्यांनी नर निवडावा. नराचा फायदा असा आहे की तुम्ही लाँग टाईम रेस खेळू शकता, त्याचं धावण्याची क्षमता पण जास्त आहे नराची. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तो जास्त दिवस धावतो. साधारणपणे बघा, माझा आता एक पिल्लू ट्रॅक मास्टर नावाचं श्वान आहे, तो चौदा महिन्याचा असताना तीन रेसमध्ये धावला. एका रेसमध्ये हारला, दुसऱ्या रेसमध्ये मा म्हसवडमध्ये नंबरमध्ये गेला, तिसऱ्या रेसमध्ये त्यांनी फर्स्ट केला आणि महाराष्ट्र चॅम्पियन झाला. तर चौदा महिन्यात तो चॅम्पियन झाला. आता त्याचं करिअर साडेचार वर्षापर्यंत आहे. त्याच्यामध्ये जर तो आजारी असेल तरच तो विश्रांती जाऊ शकतो. फिमेलचं तसं नाही. फिमेल ह्या काही फिमेल एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर हिटवर येतात. काहींची ऋतुचक्र आहे, त्यांचं हिटवर येण्याचं जे कालावधी आहे काहींचं सहा महिने असतो, काहींचा वार्षिक असतो. मग ज्यावेळेस फिमेल हिटवर येतात त्यावेळी त्यांचा दोन महिने त्यांना रेस्टवर जावं लागतं. आणि मग सहा महिन्याला जर हिटवर येणार असेल तर वर्षातून दोनदा हिटवर आली तर दोन दोन महिने पकडले तर बारा महिन्यातले चार महिने लॉस आहे. मग तुम्हाला बारा महिन्यातले चार महिने कुत्री विश्रांतीवर राहणार आणि आठच महिने तुम्हाला धावण्यासाठी ती उपलब्ध असणार आहे. पण मादीचा फायदा असा आहे की मादी सर्वसाधारणपणे पन्नास टक्के जरी यशस्वी झाली की पहिल्या दहामध्ये नंबरमध्ये जरी चार सात ठिकाणी तिनं नंबर केले तर तिची उत्पत्ती होऊन तुमच्या त्या फिमेलला पिल्लं विक्री होतात आणि तुम्हाला आर्थिक आउटपुट मिळतो. म्हणजे ज्यांना शौक पूर्ण करायचे त्यांनी मेल पाळावा, ज्यांना थोडं अर्थकारण करायचे, थोडा शौक करायचे आणि त्यातून आर्थिक उत्पन्न मिळवायचे तर त्या लोकांनी फिमेलला निवडणं कधीही फायदेशीर.
तर तुम्ही एक अमूल्य माहिती आम्हाला दिली. तर आमच्या प्रेक्षकांना जर काय गरज पडली तर तुमच्यावर संपर्क कसा करायचा किंवा या ठिकाणी येऊन जर तुम्हाला भेटलं तर चालेल का? तुम्हाला वेळ असतो का तेवढा?
सध्याला काय आहे की या श्वान शर्यतीला ग्लॅमर झाल्यामुळं अनेक हौशी नवशी गवशी यात उतरत आहेत, परंतु त्यांचं कष्ट घेण्याची क्षमता नाही. म्हणजे एकतर आईवडिलांचा पैसा आहे बक्कळ, तो कुठेतरी उडवायचा आहे, चार जणांनी त्याला हुचाव घातलेला असतो की काय नाही दादा भावा मित्रा आपल्याला हे चांगल्या फिमेलचं पिल्लू घ्यावं लागते, आणि मग मित्रांनी प्र त्याला टॉर्चर केलं आणि मग त्याला थोडासा हुरूप येतो काही दिवसाचा आणि कारण कालांतरात तो विसतो. मग अशा वेळी असा युवक जास्त दिवस श ह्या शर्यतीमध्ये टिकत नाही, कारण त्याची स्वतः कष्ट घेण्याची तयारी नसते. अनेक लोक असे आहेत की त्यांना शौक आहे पण वेळ नाही. काही लोक मिलिटरीमध्ये आहेत, काही पोलीसमध्ये आहेत, काही इतर क्षेत्रामध्ये काम करतात, काही उद्योगामध्ये आहेत, सोन्या चांदीच्या दुकानांमध्ये आहेत, परंतु महाराष्ट्राच्या बाहेर राहून ती ऑनलाईन माहिती घेतात, त्यांचा शौक पूर्ण करतात, ग्रुपवरती निकाल ऐकणं, आणि मग त्या लोकांनासुद्धा हौस आहे. त्या लोकांनी काही महाराष्ट्रातील लोकांच्याकडं भांडवल लावले आणि त्यांच्याकडं श्वान ठेवायला दिलेत. असे काही लोक श्वान शर्यतमध्ये ह्या क्षेत्रामध्ये उतरलेत. तर युवकांचा जो विषय आहे, तर युवक आहेत ना, या युवकांनी स्वतः ज्यांना कष्ट घ्यायची तयारी आहे श्वानावरती आणि त्याच्याकडे वेळ आणि पैसा आहे, पैसा हा नाममात्र आहे, पण तुमच्याकडे वेळ आणि तेवढी चिकाटी पाहिजे, तुमचं काम तेवढं मनापासून अंतकरणापासून पाहिजे. ह्या श्वान शर्यतीमध्ये कोण यशस्वी होईल तर जो प्रामाणिक प्रयत्न करेल तो यशस्वी शंभर टक्के होईल. मग तो श्रीमंतच असला पाहिजे असं काही नाही, तो सर्वसामान्य असेल तरीसुद्धा तो यशस्वी होईल.
म्हणजे मित्रांनो, कष्टाला शॉर्टकट नाही याच्यात म्हणायजोगंच आहे.
बिलकुल नाही, बिलकुल.
पैसा हा विषय नसून ह्याच्यामध्ये कष्ट पाहिजे आणि कष्टाला बी पर्याय नाही.
हां हां हां
जर तुम्ही या विषयी जर करत असाल काम तर यशस्वी नक्की व्हाल.
शंभर टक्के.
तर सर, तुमच्याकडून ही अमूल्य माहिती मिळाली त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही आमच्या मित्रांना वगैरे जर काय लागली तर कमेंटमध्ये करा, सर तुम्हाला त्याचं उत्तर जरूर देतील.
हां,
धन्यवाद.
जर काही लोकांना माझा सल्ला महत्त्वाचा वाटला,
ऑफ झालं का? एक मिनिट एक मिनिट हां, परत ऑन करा ना. होतं ठीक आहे, बोला सर.
ज्या लोकांना खरंच या क्षेत्रामध्ये आवड आहे, काही लोकांना करिअर करायचे, त्या लोकांनी मोठेपणा आणि खोटेपणापासून बाजूला राहायला पाहिजे आणि प्रामाणिक काम करायला पाहिजे. ज्याला खरंच प्रामाणिक काम करायचे त्या लोकांनी डॉग स्पेशलिस्टचा थोडा सल्ला घ्यावा, माझ्यासारखे अन्य काही लोक महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत त्या लोकांचा सल्ला घ्यावा. परंतु सल्ला घेत असताना सगळी लोकं प्रामाणिक सल्ला देतील ह्याच्यावरही विश्वास ठेवू नका. प्रत्येकजण आपापला आर्थिक फायदा बघतं, प्रत्येकजण आपलीच लाईन कशी सरस आहे ते सांगतं, आणि अशा बिझनेस माइंडेड लोकांच्यापासून दूर राहा. तुम्ही स्वतःचं डोकं वापरा, लोकांना आणि अधिक अधिक लोकांना भेटा, अधिकाधिक लोकांशी संवाद साधा आणि त्यातून तुम्हाला जे योग्य वाटतंय ते तुम्ही करा, तरच तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुम्हाला आयतं कुणीही डायरेक्ट यशाचा मार्ग दाखवणार नाही, तुम्हाला स्वतःचा मार्ग स्वतः चोखळावा लागेल आणि स्वतः यश मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. जर कुणाला प्रामाणिकपणे वाटलं की हा पुसेगावचा ग्रस्त संदीप जाधव सल्ला देऊ शकतो, अशांना ज्याला विश्वास आहे त्याने मला फोन करून येऊन भेटावं. मला जेवढी माहिती आहे, मी काय अगदी सर्वज्ञानी नाही किंवा सगळंच ज्ञान मला आहे अशातलाही भाग नाही, पण जे काही मला ज्ञान आहे मी त्यांना प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करेन, परंतु त्याचा प्रयत्न प्रामाणिक असला पाहिजे, अन्यथा गप्पा टप्पा मारणाऱ्यांची संख्या जास्त आहे. आणि जशा पावसाळ्यात भुईछत्र्या येतात आणि त्या कालांतराने आठ दहा दिवसात नष्ट होतात, अशा लोकांची बी संख्या या श्वान क्षेत्रीत श्वान शर्यती क्षेत्रामध्ये जास्त आहे. तर अशा लोक टिकत नाहीत, त्यांनी त्यांचाही वेळ वाया घालू नये आणि आमचाही वेळ घेऊ नये. धन्यवाद.
झालं, त्यात पुन्हा करा. किती?